वंचित पक्ष राहायला बाजूला आम्ही त्याचा आदर सन्मान करतो, पण मनोज मर्चंडेची लायकी नाही की आदित्य साहेबांच्या विरोधात बोलण्याची. त्याला बाजूला कोण शेजारचा कोण विचारत नाही, ज्याचं कार्यच नाही, ज्याचं कर्तृत्वच नाही, ज्याचं नेतृत्वच नाही, अशा याला आम्ही उत्तर काय देणार? संदीप देशपांडेने जे जे होते जो प्रश्न मांडला हे सामान्य जनतेला विचारा ना, तर सामान्य जनता बोलली असती आदित्य साहेब दिसत नाही तर आम्ही एक्सेप्ट केलं. संदीप देशपांडे भविष्यातला उमेदवार असेल इकडचा Worli विधानसभेचा म्हणून तो टीका करतोय, आणि आदित्य साहेब बँड्रावर नाही तर तो संदीप देशपांडे दादरवर येणार. मग प्रश्न तो एक आहे, Worli बीडीचा पुनर्विकास आहे, त्या पुनर्विकासमध्ये विविध गट आहे, एक पोलीस बांधवांचा आहे, एक स्थानिकांचा आहे. आज त्यांना मातोश्रीवर बोलवतात ना, मिटिंग होतात ना, सेना भवनला बोलवतात. आधी आदित्य साहेब किती वेळा Worli त आले, किती वेळा त्या साईटवर भेट दिली तिथे स्थानिक आमदार.
काय याच्यामध्ये कुठे चेंजेस होण्याची शक्यता आहे असं काही?
नाही नाही, ते कसं आदित्य साहेब इथूनच लढवणार आहे. एक लोक काही अफवा उच उचलतील की आदित्य साहेब तिथून लढणार हे होतं, पण आमच्या माहितीप्रमाणे आदित्य साहेब या Worli मतदारसंघातून लढणार आहे. शिवसेनेचं आज तुम्ही मला सांगा, मी शिवसेने हजार कामं आत्ता तुम्हाला सांगतो, म्हणजे बाकीच्या पक्षाचे जे टीका करणारे त्यांनी कुठली कामं विकासाची केली ते मला सांगा ना.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण. Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक विशेष चर्चा घेऊन आलेलो आहे आपण. Worli नाक्याच्या प्रेमनगरच्या शिवसेनेच्या शाखेत आलेलो होतो आपण. काल वंचित बहुजन आघाडीचे एक मुंबई कार्यकर्ते पदाधिकारी Manoj Marchande यांनी आदित्य Thackeray आंना येत्या Worli विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही पाडणार असं वक्तव्य केलं आणि अतिशय खळबळजनक अशी ही गोष्ट होती. वंचित बहुजन आघाडीने शिवसेनेच्या Thackeray गटावरच्या विरोधात दंड दंड ठोपाटले असं म्हणायला काही हरकत नाही किंवा त्यांच्या विरोधात उभे ठाकलेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आज याच विषयाला अनुसरून युवा सेनेचे Abhijit Patil यांनी आमच्या चॅनलशी संपर्क केला आणि या प्रतिउत्तरासाठी आपण किंवा हा खुलासा करून घेण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत आलेलो आहोत. अभिजितजी, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
तुम्ही पाहिला असाल तो व्हिडिओ, त्याच्यानंतर तुमचा कॉल आला की याच्यावरती आम्हालाही प्रतिउत्तर द्यायचं आहे. काय विषय आहे, काय सांगताय तुम्ही? आता Worli विधानसभेमध्ये आता या निवडणुका आता जशा जवळ येत आहेत तसे आता आरोप प्रत्यारोप आणि हे राजकीय चालू राहणार. आता उत्तर द्या.
नाही कसं आहे,
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
त्या मनोज मर्चंडेंना च्या उत्तराला उत्तर देण्यासाठी मी ते आलो नाही आहे. माझं एक मत आहे की सन्माननीय Aditya Thackeray हे आमदार आहे. आज पाच वर्षामध्ये त्यांनी ए प्लस Worli साठी काय केलं, आणि आज आमचे नगरसेवक असतील, शाखा प्रमुख असतील, महिला आघाडी असेल आणि विविध अंगीकृत संघटने पदाधिकारी आज Worli विधानसभेमध्ये काम करतात. सन्माननीय स्वर्गीय दत्ताजी नलावडेपासून हा आमचा बालेकिल्ला आहे, हा Worli विधानसभा. त्याच्यामुळे वंचित चे जे काय Manoj Marchande वंचित पक्ष राहायला बाजूला आम्ही त्याचा आदर सन्मान करतो, पण मनोज मर्चंडेची लायकी नाही की आदित्य साहेबांच्या विरोधात बोलण्याची. त्याला बाजूला कोण शेजारचा कोण विचारत नाही, ज्याचं कार्यच नाही, ज्याचं कर्तृत्वच नाही, ज्याचं नेतृत्वच नाही, अशा याला आम्ही उत्तर काय देणार? त्यामुळे काय इलेक्शन आलं की आदित्य ठाकरेंच्या विरोधात बोलणार बोलायचं, चार गोष्टी बोलल्यानंतर मग आम्हाला प्रसिद्धी मिळेल, त्या प्रसिद्धीच्या माध्यमातून आज त्यांनी ती स्टेटमेंट केली आहे. आज आमच्याकडे स्वतःचा पोर्टफोलिओ आहे, आमच्याकडे स्वतःचं कार्य अहवाल आहे की आज आम्ही जनतेसाठी रात्रंदिवस ही शाखा उघडी असते. आज कोणी आलं मग कोविड असून दे की इतर काही असून दे, अपघात असून दे, कुठलंही काय करतो जो येतो तो शाखेत धावून येतो. आज आमच्याकडे स्वतःची शाखा आहे, आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये बसून किंवा इथे बसून आम्ही स्टेटमेंट करत नाही. त्यामुळे आदित्य साहेबांबरोबर बोलणं हे चुकीचं आहे. त्यामुळे आज जे काय त्यांचं हे, आज आदित्य साहेबांची कामं आज तुम्हाला सुद्धा माहिती आहे की आज आदित्य साहेबांनी काय कामं केली आहे Worli मध्ये. आदित्य साहेब असतील, सुनील शिंदे असतील, सचिन अहिर असतील, आशिष चेंबूरकर असतील, किशोरी पेडणेकर असतील, हे बाकीचे आमचे सर्व नगरसेवक आहे. आज ते जी साऊथमध्ये कामं करतात, तुमच्याकडे काय आहे? आदित्य ठाकरेंना पाडणं म्हणजे काय एवढं सोपं आहे का? त्यामुळे ह्या अशा स्टेटमेंट देऊन स्वतःला प्रसिद्धी माध्यमांपुढे नेणं, त्यामुळे त्यांचा हा केविलवाणा प्रकार आहे.
नाही, आता आदित्य ठाकरेंचा विषय आपण काढलात, आपण सुनील शिंदे आमदार यांचाही विषय घेतलात. फरक असा आहे, एक पत्रकार म्हणून आमच्या निदर्शनास आलेलं, ह्या वरळीकरांना आमदार नेहमी ॲक्सेसेबल पाहिजे अशी सवय लागली आहे, जनतेला सवय लागली आहे, शिवसेनेच्या लोकांना सवय लागलेली आहे. नो डाऊट ठाकरेंच्या कुटुंबातील व्यक्ती म्हणून आदित्य ठाकरेंचा आदर सन्मान होणं आणि त्यांना विशेष स्थान असणं याच्यात काही तफावत नाही आहे, दुमत नाही आहे. परंतु जनतेची अपेक्षा सुनील शिंदेसारख्या आमदारांमुळे किती वाढलेली आहे की Aditya Thackeray देखील आम्हाला ॲक्सेसेबल असेच पाहिजे होते. पाच वर्ष अगोदर सुनील शिंदे आमदार होते, ते ज्या पद्धतीने काम करताना लोकांना दिसत होते असे लोकांच्या प्रतिक्रियेत, तर ती अपेक्षा Aditya Thackeray पूर्ण करू शकत नाही. त्याच्यामुळे हे विरोधक आदित्य ठाकरेंच्या मागे लागल्यासारखे जाणवतात आणि त्यांच्या चुका काढताना दिसत आहेत. संदीप देशपांडेंनी पण त्या बाजूच्याच तुमच्या शाखेत मनसेच्या आदित्य ठाकरेंच्या कार्यावरती कुठे ना कुठेतरी बोट ठेवण्याचा प्रयत्न केला. काय सांगाल, Aditya Thackeray ॲक्सेसेबल नाही आहेत, हा हा ही वस्तुस्थिती आहे ना वरळीची. तेवढे ॲक्सेसेबल नाही आहेत जेवढे हे इतर आपले आमदार होते, दत्ताजी नलावडे असतील, सुनील शिंदे असतील.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
गेली पाच वर्ष तुम्ही आज जो आढावा घ्या, आज Worli बीडीचा पुनर्विकास आहे, त्या पुनर्विकासमध्ये विविध गट आहे, एक पोलीस बांधवांचा आहे, एक स्थानिकांचा आहे.
हा हा प्रॉब्लेम आहे.
आज त्यांना मातोश्रीवर बोलवतात ना, मिटिंग होतात ना, सेना भवनला बोलवतात. आधी आदित्य साहेब किती वेळा Worli त आले, किती वेळा त्या साईटवर भेट दिली. आज सुनील शिंदे आज आमदार होते, तुम्ही म्हणतात ते बरोबर. आज आदित्य साहेब म्हणजे प्रतिनिधी आम्ही आहे ना, आम्ही आहोत की शाखा प्रमुख आहे. आज आम्ही कुठे असं जनतेची कामं असं आदित्य साहेबांचा आता फंड वापरला जातो, जनतेची निवेदन आदित्य साहेबांना आमदार म्हणून जातात तेव्हा ते फंड देतात ना.
आज ते येतात, उद्घाटन करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आदि आदित्य साहेब आज एक अख्खा महाराष्ट्र बघतात आहे. आज शिवसेना आणि युवा, ते शिवसेना नेते आहे, युवा सेनेचे प्रमुख आहे, त्यामुळे पक्षाचं बांधणी करण्यासाठी त्यांना महाराष्ट्र फिरावं लागतं.
हो,
आणि जेव्हा जेव्हा वेळ असते तेव्हा आदित्य साहेब येतात नाही इथे, प्रत्येक शाखेत बसतात. आज तुम्ही सांगा, आज कुठलं शिष्टमंडळ आहे की त्यांना भेट नाकारली आदित्य साहेबांनी, ते आम्हाला दाखवावं. आदित्य साहेबांनी आमच्याकडे निवे कुठल्या मंड शिष्टमंडळाने आमच्याकडे निवेदन दिलं, आम्ही आदित्य साहेबांनी दिलं, आदित्य साहेबांनी त्यांना दोन ते तीन दिवसात बोलून त्यांचा प्रश्न मार्गी लावला आहे. मग म्हाडाचा विषय असो, एस आर एचा विषय असो, महापालिकाचा विषय असो किंवा शासनाच्या विविध आस्थापनाचा विषय असो, आदित्य साहेब प्रत्येक याच्यामध्ये पत्रव्यवहार करून आज विषय मार्गी लावले आहे ना. ना असं कुठे कारण
आदित्य साहेब अकार्यक्षम आहेत असं आमचं म्हणणं नव्हतं. विषय असा आहे, आता या शेजारच्या शाखेमध्ये काही दिवसांपूर्वी संदीप देशपांडेंनी तोच प्रश्न केला, ते बांद्र्यावरून इथे येणार कधी आणि हे करणार कधी, आणि आदित्य साहेब तेवढा वेळ देत नाहीत, कारण की तेवढ्या त्या सिक्युरिटीमध्ये आणि त्या बॉडीगार्ड्सच्या त्यांना भेटणं पण ते सर्वसामान्य माणसाला नाकीनऊ होऊन जातं. आणि आपणही आत्ता उल्लेख केलात, महाराष्ट्राचे नेते आहेत ते, त्यांना फक्त वरळी विधानसभेची जबाबदारी नाही आहे, पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे वरळी विधानसभेकडे लक्ष कमी झालंय का?
नाही कसं आहे, संदीप देशपांडेंनी जे जे होते जो प्रश्न मांडला हे सामान्य जनतेला विचारा ना, तर सामान्य जनता बोलली असती आदित्य साहेब दिसत नाही तर आम्ही एक्सेप्ट केलं. संदीप देशपांडे भविष्यातला उमेदवार असेल इकडचा Worli विधानसभेचा म्हणून तो टीका करतोय, आणि आदित्य साहेब बँड्रावून येतात, तो संदीप देशपांडे दादरवर येणार, मग प्रश्न तो एक आहे. आम्ही त्याला हे उत्तर दे, मग टीका करणार बघा, जो उमेदवार आहे त्याला सा जो सत्ताधारी पक्षाचा जो आमदार त्याला टीका करायचीच आहे. त्यामुळे सामान्य माणसाने तुम्हाला सांगितलं का आदित्य साहेब अवेलेबल होत नाही, की बाबा मी मा माझी मागणी केली आदित्य साहेबांनी पूर्ण केली नाही, का आदित्य साहेबांनी मला वेळ दिला, तसं आम्हाला दाखवा ना, समोरासमोर होऊन द्या, आपण तेव्हा ते उत्तर देऊ ना त्यांना.
अच्छा पाटील साहेब, आता मुद्द्याचा प्रश्न, आता येत्या वरळी विधानसभेमध्ये आपले आमदार आदित्य ठा Thackeray हेच उमेदवार आहेत, हे कन्फर्म झालेलं आहे
कसं आहे, आज आमदार शेवटी ते स्थानिक आमदार
का? याच्यामध्ये कुठे चेंजेस होण्याची शक्यता आहे असं काही?
नाही नाही ते कसं आदित्य साहेब इथूनच लढवणार आहे. एक लोक काही अफवा उच उचलतील की आदित्य साहेब तिथून लढणार हे होतं, पण आमच्या माहितीवर आदित्य साहेब या Worli मतदारसंघातून लढणार आहे.
शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, वरळी विधानसभेत आता शिवसेनेला, Thackeray गटाला आव्हान देण्यासाठी कुठला उमेदवार त्या तोडीस तोड वाटतोय तुम्हाला? आता आता सर्वसाधारण कोण कोण उभे राहणार आहेत याची कल्पना देखील आम्हाला आलीच असेल, तुम्हाला आली असेल, कोण तुम्हाला टफ देईल या विषयामध्ये वरळीमध्ये?
नाही हे बघा, आम आमच्या दृष्टिकोनातून आम्ही जनतेची तीनशे पासष्ट दिवस कामं करतो, आमचे विकास कामं असतात, आमचं प्रत्येक गोष्ट पाठपुरावा असतो. त्यामुळे आम्ही कामाचं, आम्ही जेव्हा जनतेकडे जातो, मतदारांकडे जातो, तेव्हा आम्ही त्यांचं काम दाखवतो किंवा तुमच्या इथे हे आम्ही काम केलं आहे, आमचा हा पाठपुरावा. त्यामुळे आम्हा आम्ही कामावर निवडणूक लढतो. त्यामुळे दुसऱ्या पक्षातले ने कुठून येणार बाहेरून, त्यांच्याकडे कुठलं कार्य आहे, काय काम आहे तुम्ही सांगा ना.
जर आज शिवसेनेचं, आज तुम्ही मला सांगा, मी शिवसेने हजार कामं आत्ता तुम्हाला सांगतो, म्हणजे बाकीच्या पक्षाचे जे टीका करणारे त्यांनी कुठली कामं विकासाची केली ते मला सांगा ना. त्यामुळे आम्ही निवडणुका निवडणुका आमच्यासाठी मोठी गोष्ट नसते. आम्ही तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी, नागरिकांसाठी या ठिकाणी बसले असतो. आमच्या शाखा कधीही बंद नसतात. त्यामुळे आम्ही निवडणुकाला सामोरं जाताना असं नाही की बाबा निवडणूक आहे की मग आमचं काय होईल का, आम्हाला कुठले मुद्दे, आमच्याकडे सर्व मुद्दे आहेत. आम्ही जन जनतेची कामं केले, त्यामुळे आम्हाला काय कुठल्या गोष्टीची पर्वा नाही.
नाही नाही माझा प्रश्न असा, तुमचा प्रतिस्पर्धी उमेदवार कोण असा तुम्हाला तोडीस तोड वाटतो आता Thackeray ंसमोर?
नाही, आता कसं आहे, प्रत्येक पक्षाचा युती होईल न होईल, त्याचे उमेदवार डिक्लेअर होईल, त्याच्यामुळे मी आता असं सांगू शकत नाही ना की बाबा हा उमेदवार इकडे असेल, तो उमेदवार त्या पक्षाचा असेल. ज्याही असेल, ज्याही लढाईचं मैदान असेल तर आम्ही लढू ना समोरच्याला. आज आम्ही दाखवू ना आदित्य Thackeray पाच वर्षात काय कामं केली आणि निवडणुकीमध्ये मतदार दाखवतील मतदानाच्या रूपामध्ये. जे अरविंद सावंतवर जे आरोप होत होते, अरविंद सावंत पडणार हे पण अरविंद सावंत पंचावन्न हजारच्या लीडनी आले ना. शेवटी कसं निवडणूक आहे, त्यामुळे जनतेच्या मनामधला जो नेता असो, एक यूथ आहे, यूथ आयकॉन Aditya Thackeray. आज Aditya Thackeray जनतेच्या मनामधले एक यूथ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अजून कुठं विजन आहे. आज Worli मध्ये आज तुम्ही जांभोरी मैदान बघा, किती ब्युटिफिकेशन सुंदर केलं, ओपन जिम केलेली, लहान मुलांना खेळण्याचं हे केलं, अशा विविध संकल्पना आदित्य साहेबांनीच आणलेल्या नाही Worli मध्ये, जिथे झालं नव्हतं. आज वरचं शास्त्री गार्डनचं जलतरण तलाव असेल ते आदित्य साहेबांच्या संकल्पना साकार झालेलं आहे. अशा कुठल्या गोष्टी नाही ज्या गिरणगावामध्ये स्विमिंग पूल नव्हतं, आपल्याला कामगार स्टेडियम आणि Worli पोलीस कॅम्प जावं लागायचं, ते पण Worli पोलीस कॅम्पाची पॉलिसी वेगळी, ते फक्त पोलिसांसाठी होतं आणि कामगार स्टेडियम आणि शिवाजी पार्क हे महापालिकेचं होतं. पण आज वरळीकरांसाठी, या चाळीमधल्या रहिवासी असेल, या स्लममधल्या मुलांना कुठेतरी जलतरण तलाव पाहिजे म्हणून आदित्य साहेबांनी स प्रयत्न केला आणि आज ते जलतरण तलाव साकार झालं. अशी आमच्याकडे कामं आहे. ज्यावेळी निवडणुका येईल तेव्हा आम्ही आमचा विकास कामं, आमचा कार्य अहवाल देऊ आणि त्या कार्य अहवालावर आम्ही मतं घेऊ.
आता हे तुम्ही केलेली कामं सांगितली, आता पेंडिंग कामं कुठली ही सांगून टाका पाटील साहेब.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत फ्रेंड्स विला, आपल्या आवडीचे ठिकाण.
आता तुम्ही मला सांगा की तुमच्याकडे कुठली कामं राहिली, म्हणजे उद्यापासून ती कामं आम्ही सुरुवात करू.
पुन आता बघा, पुनर्विकासाचे प्रकल्प कितीतरी रखडलेत, बऱ्याच ठिकाणी अस्वच्छतेचा विषय आहे, अनेक विषय आहेत. किंवा आता आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून देखील आवाहन करतो की वरळी विधानसभेतील जनतेने आदित्य Thackeray ंसाठी कुठली कामं करायची आहेत पेंडिंग ती दाखवा, जेणेकरून आदित्य साहेब सक्रिय होतील अजून त्यासाठी.
आज तुम्ही म्हणतात Worli मधले जेवढे स्लमचे प्र प्रकल्प आहे, आज Aditya Thackeray आमदार होते, सन्माननीय मंत्री महोदय होते, उद्धव साहेब सी एम होते, आज त्यांच्या दालनात किती बैठका झाल्या. आज आदित्य साहेबांनी प्रत्येक या ह्याचा तोडगा काढण्यासाठी, जेव्हा मला वाटतं जितेंद्र आव्हाड गृहनिर्माण मंत्री होते त्या टायमाला एक हाय पॉवर कमिटीची नेमणूक केली. त्याच्यामध्ये तुमचे प्रधान सचिव गृहनिर्माणचे असतील, नगरविकासचे प्रधान सचिव असतील, सन्माननीय न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती असतील, असे जे एक कमिटी केली ती कमिटी म्हणजे कशासाठी की जे काय कोर्ट केसेस चालू आहे ते कोर्ट केसेस कसा सुटतील आणि जर सा सर्वसामान्य माणसाला पुनर्विकास कसा त्याचा मार्ग मोकळा होईल याच्यासाठी त्यांनी शासन दरबारी केले ना पाठपुरावा. आज त्यांचं पत्र्यावर आहे. त्यामुळे हा बघा, ज्यावेळी हायकोर्टात दोन बिल्डरांचे वाद असतात ते वाद हे कोर्टामध्ये असतात. आज या ठिकाणचं समज प्रेमनगर सिद्धानगर प्रकल्पामध्ये एक सह्याद्री शासकीय याच्यावर त्यांनी एक बैठक लावलेली सर्व कमिटीला घेऊन, तेव्हा इकडचे एक विकासक होते, त्यांनी हायकोर्टातून कंटोन्मेंट कोर्टची नोटीस सन्माननीय Aditya Thackeray आणि सुनील शिंदेना पाठवली. मग अशा वेळी तुम्ही काय करायचं हे तुम्हीच सांगा ना. आज प्रयत्न करताच आहे ना कुठेतरी. आज प्रत्येकाला आज स्लममध्ये राहतो त्याला कुठेतरी बिल्डिंगमध्ये जाण्याची इच्छा आहे एक शंभर टक्के, पण आज ते होतं ना दोन विकासाच्या मग आज शासन ती पॉलिसी ठरवतेच आहे ना. आणि को कोर्टाने पण मध्ये आता मा मागच्या अधिवेशनामध्ये एक विधेयक पास झालं की असे जे रखडलेले प्रकल्प असेल ते म्हाडानी ताब्यात घ्यायचे आणि म्हाडानी टेंडर करायचे आणि त्याच्यामध्ये त्यांचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होईल. कारण आज तुम्ही आज आज Worli नाही अख्ख्या मुंबईमध्ये बघा ना की जे रखडलेले प्रकल्प ते कशामुळे रखडलेले, ते कोर्ट केसच्या याच्यामुळे रखडले. त्यामुळे ह्याच्यातून आता मार्ग निघाला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पुढल्या पाच वर्षामध्ये Worli कशी दिसेल हे तुम्हाला आज नाही पण त्याचं जे जे काय सौंदर्यकरण काय आहे त्याचा प्लॅन आदित्य साहेबांकडे आहेच ना.
हे Abhijit Patil होते. युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी आदित्य Thackeray ंची शिवसेना Thackeray गटाच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे, आरोप फेटाळलेले आहेत. Manoj Marchande यांना प्रतिउत्तर देखील केलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.